आपण लोकसभा आणि विधानसभा महायुती म्हणून एकत्र लढलो असलो तरी प्रत्येक पक्ष आपापल्या ताकदीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवतील असं उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar यांनी म्हटलंय. ते काल पुण्यात बोलत होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं आणि सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा असं आवाहन त्यांनी केलं.
लोकसभा आणि विधानसभा ह्या आपण महायुतीमध्ये लढणार असलो तरी स्थानिक स्वराज्य संस्था ह्या आपापल्या पक्षांनी आपापल्या ताकदीवर लढवायच्या आहेत. त्यामुळं महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायत ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तिथल्या कार्यकर्त्यांनी आपापल्या वॉर्डात, आपापल्या प्रभागात, आपापल्या गटात, आपल्या आपल्या गणात काम व्यवस्थितपणे करा. या योजना तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या तर तो तुम्हाला कधी विसरणार नाही. ही बाब देखील आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये ठेवावी.